पाहता रूप तुझा शीण हरपला, गारवा मिळाला देवा तापल्या जीवाला. पाहता रूप तुझा शीण हरपला.
भेटीची या ओढ लागलीसे डोळा, वाट ही विरळा दिसे मजला. लाखो राऊळांसी टेकविला माथा, देव कुठे माझा शोधू आता. नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, दरवर्षी पंढरपूरमध्ये त्या विटेवरच्या मालकाच्या दर्शनासाठी लाखो भक्त मंडळींना आस लागलेली असते. त्या जगाच्या मालकाचं साजिरं गोजिरं रूप पाहण्याची ओढ लागलेली असते. परंतु मंडळी, खरं तर त्या विटेवरच्या मालकाचं आपण बारकाईनं निरीक्षण केलं तर ते साजिरं सावळं सुंदर दिसणारं ते रूप अगदी आपण आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा साठवू शकत नाही. इतकं विशाल, इतकं सुंदर आणि अप्रतिम असं ते रूप, आणि हेच रूप बघण्याची आस प्रत्येक भक्ताला लागलेली असते. होय मंडळी, एक गोष्ट तितकीच खरी आहे की भक्ताला जेवढी विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागलेली असते तेवढीच त्या विठेवरच्या मालकाला, त्या त्या विठ्ठलाला सुद्धा आपल्या भक्ताला भेटायची ओढ लागलेली असते. मंडळी, त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या कपाळावरती चंदनाचा लेप लावलेला असतो, तो चंदनाचा टिळा असतोय आणि त्याच्या मध्यभागी एक लहानसा काळ्या रंगाचा टिळा असतोय. तो टिळा नेमका काय आहे, तो कशासाठी लावला जातो, यामागचं तथ्य काय, रहस्य काय, ते सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की करा. तर चला बघूयात त्या विठेवरच्या मालकाच्या कपाळावरती असणाऱ्या त्या टिळ्यामागचं रहस्य काय. मंडळी, मागाशी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी लाखो भक्त मंडळी, लाखो वारकरी त्या विठुरायाचं ते साजिरं रूप बघण्यासाठी येत असतात, त्या विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. त्यांच्या भेटीची ओढ प्रत्येक भक्ताला लागलेली असते. परंतु मंडळी, त्याचप्रमाणे त्या विटेवरच्या मालकाला, विठुरायाला, विठू माऊलीला सुद्धा आपल्या प्रत्येक भक्ताला भेटायची ओढ लागलेली असते. परंतु मंडळी, नाईलाज असतोय. दरवर्षी आषाढी कार्तिकीला लाखो भक्त येतात त्या ठिकाणी दर्शनासाठी आणि नेहमी रेग्युलर दररोज येतातच हजारोच्या संख्येने, परंतु प्रत्येकालाच दर्शन होईल असं नाही. त्या विटेवरच्या मालकाची भेट प्रत्येकालाच घडेल असे नाही. अमाप अशा रांगा लागलेल्या असतात, अनेक पालख्या त्या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या असतात. मंडळी, त्या विठुरायाला सुद्धा दुःख होतं की आपल्या प्रत्येक भक्ताला आपण भेटू शकत नाही आणि त्या ठिकाणी दर्शनासाठी गेलेल्या प्रत्येकाला मात्र ओढ लागलेली असते. प्रत्येक भक्ताला ओढ लागलेली असते की माझ्या विठू माऊलीला मी दूरवरून न बघता जवळून त्या गाभाऱ्यामधून जाऊन पाहावं, ते साजीरं सावळं रूप डोळ्यामध्ये साठवावं आणि माझ्या विठू माऊलीला मी भेटावं. परंतु मंडळी, ते सगळं काही शक्य होत नाही, कारण प्रचंड अशी गर्दी असते आणि त्या विठ्ठलाला सुद्धा विठ्ठलाला सुद्धा वाटतं की माझे एवढे सगळे भक्त मंडळी आलेले आहेत, परंतु प्रत्येकालाच मी भेटू शकत नाही.
त्या विठ्ठलाला सुद्धा अपराध वाटतो, फार दुःख होतं त्या पांडुरंगाला, फार वाईट वाटतं हो त्या विठ्ठलाला की माझ्या आलेल्या प्रत्येक लेकराला, प्रत्येक भक्ताला मी भेटू शकत नाही, प्रत्येकाला माझं दर्शन घडत नाही. मंडळी, कृपावंत माऊली आहे ती, कनवाळू माऊली आहे, प्रेमळ माऊली आहे ती विठू माऊली, तिला दुःख होतं. आणि खरं तर मंडळी अपराध वाटतो, देवाला सुद्धा अपराध वाटतो की माझ्या लेकराची प्रत्येकासोबतची माझी भेट घडत नाही. तो अपराध नष्ट करण्यासाठी आलेल्या आपल्या भक्तांच्या पायाची जी धूळ आहे, आपल्या भक्तांच्या पायाची जी माती आहे, तो विटेवरचा मालक स्वतःच्या कपाळाला टिळा म्हणून लावतो. होय मंडळी, तुम्ही जे ऐकलं ते एकदम सत्य आणि खरं आहे की त्या ठिकाणी आलेल्या भक्त मंडळींच्या पायाची जी धूळ आहे ती मंदिर परिसरामध्ये वगैरे पायाची माती पडलेली असते आणि ती सगळी झाडली जाते, लोटली जाते आणि ती माती एका चाळणीमध्ये चाळली जाते आणि त्यामध्ये चंद्रभागेचं पवित्र पाणी घातलं जातंय आणि थोडासा टिळा त्या विठ्ठलाच्या कपाळावरती लावला जातोय. जो काही चंदनाचा टिळा लावला जातोय त्याच्या मध्यभागी एक लहानसा काळा टिळा असतोय बघा. तो टिळा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर आलेल्या त्या भक्त मंडळींचे जी पायाची धूळ आहे, पायाची जी माती आहे, त्याचा टिळा तो विटेवरचा मालक स्वतःच्या कपाळावरती लावतोय. तर बघा मंडळी, तुम्ही सुद्धा त्या पंढरीच्या पांडुरंगाचं, त्या विठू माऊलीचं भक्त असाल तर ही माहिती ऐकल्यानंतर तुमच्या सुद्धा डोळ्यामध्ये क्षणभर पाणी आलं असेल, मनामधून हुंदका दाटून आला असेल की किती ती कनवाळू माऊली आहे, किती ती प्रेमळ माऊली आहे, किती ती विठू माऊली कृपावंत आहे. बघा मंडळी, ऊन वारा पाऊस याच्यामधून चालत पायी आषाढी कार्तिकीला हजारो किलोमीटरवरून भक्त येतात, ते विठू माऊलीची लेकरं येतात. परंतु प्रत्येकालाच दर्शन घडेल, प्रत्येकालाच त्या बा विठ्ठलाचं, त्या विठू माऊलीचं दर्शन घडेल असं नाही. म्हणून याचा सुद्धा पश्चाताप देवाला होतो की आलेल्या प्रत्येक लेकराला मी भेटू शकत नाही, प्रत्येक भक्ताला मी भेटू शकत नाही, अपराध वाटतो देवाला. आणि हाच अपराध नष्ट करण्यासाठी त्या मंदिराच्या परिसरामध्ये त्या भक्तांच्या पायाची पडलेली माती, पायाची जी धूळ, ती धूळ पांडुरंग स्वतः आपल्या कपाळावरती लावतो. खरं तर मंडळी, ती जी धूळ आहे ती चाळणीने चाळली जाते, ती माती चाळणीने चाळली जाते आणि त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे चंद्रभागेचं थोडंसं पाणी टाकलं जातं आणि तो टिळा त्या विठ्ठलाच्या त्या कपाळावरती लावला जातो. तर धन्यवाद मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे जर कोणी राहिलं असेल तर जय जय रामकृष्ण हरी असे कमेंट मात्र नक्की करा. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. पांडुरंग हरी.